हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज आपण सेंटेन्सेस बघतोय. इंग्लिशमध्ये मी आठ वाक्य लिहिली आहेत बोर्डवर आणि could have, could have ची सेंटेन्सेस पाहतोय. आता सगळ्यात पहिली गोष्ट, could have, त्यातलं जे कुड आहे ते आहे कॅनचं पास्ट टेन्स, भूतकाळी रूप. कॅनचं भूतकाळी रूप कुड, कॅनचा पास्ट टेन्स कुड. म्हणून ही वाक्य सगळी भूतकाळाशी संबंधित आहेत. ही पहिली गोष्ट. रचना कशी आहे सगळ्या वाक्यांची? सब्जेक्ट म्हणजे कर्ता, सब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस could have. प्रत्येक ठिकाणी कुड हॅवच असणार आहे, कर्ता कुठचाही असो. त्यामुळे could have मध्ये प्लस V3, क्रियापदाचं तिसरं रूप. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात पास्ट पार्टिसिपल, क्रियापदाचं तिसरं रूप. पाहूया कसं आहे ते आणि त्याचा अर्थ काय आहे. रचना तर सांगितलीच, पूर्ण व्हिडिओ पहा नेहमीप्रमाणे, खूप उपयुक्त आहे. Let us begin. I could have done that. I could have done that. I subject म्हणजे कर्ता झाला, मध्ये could have plus done हे झालं V3, that म्हणजे ते. I could have done that, मी ते करू शकले असते, मी ते करू शकलो असतो. I could have done that, मी ते करू शकले असते, मी ते करू शकलो असतो. डन तिसरं रूप. तीन रूप कशी? तर V1 म्हणजे मुख्य रूप असतं do, V2 म्हणजे त्याचा भूतकाळ असतो डीड आणि V3 म्हणजे पास्ट पार्टिसिपल असतं डन. ते आत्ता आपण V3 घेतलंय या वाक्यामध्ये. प्रत्येक ठिकाणी आपण V3 घेणार आहोत, म्हणजेच पास्ट पार्टिसिपल, क्रियापदाचं तिसरं रूप आपण घेणार आहोत. आणि कसा अर्थ असतो की I could have done that, मी ते करू शकले असते किंवा असतो, म्हणजेच काय की आत्ता वर्तमान काळात ती गोष्ट मी केलेली नाहीये आणि मी म्हणतेय की कधीतरी आधी भूतकाळात मी असं असं करू शकले असते किंवा करू शकलो असतो, म्हणजे माझ्याकडे ती क्षमता होती ते करण्याची, पण मी केलं नाही. ॲबिलिटी किंवा क्षमता दाखवतं. कॅन आणि कुड दोन्ही जी क्रियापदं आहेत ती आपल्याला ॲबिलिटी म्हणजेच क्षमता दाखवतात. ॲबिलिटी म्हणजेच क्षमता दाखवतात. कॅन आणि कुड ही दोन्ही रूपं आपल्याला ॲबिलिटी म्हणजे क्षमता दाखवतात. म्हणून मी ते करू शकले असते किंवा असतो, माझ्याकडे करण्याची क्षमता होती पण मी केलं नाही असं म्हणायचं असेल तेव्हा आपण असं वाक्य बनवायचं. Second sentence, she could have gone to the party. She could have gone to the party. She हा झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, could have मध्ये येणारच आहे, गॉन क्रियापदाचं तिसरं रूप आणि टू the party हा ऍडिशनल भाग. मराठी अर्थ काय? ती पार्टीमध्ये जाऊ शकली असती.
ती पार्टीत जाऊ शकली असती. आता जाऊ शकली असती याचा अर्थ असा की ती गेलेली नाही, पण ती जाऊ शकली असती. ओके. आणि गॉन तिसरं रूप कसं? गो जाणे, वेंट भूतकाळ, गॉन तिसरं रूप. Go, went, gone. Now next one, they could have won the game. They could have won the game. They म्हणजे ते सगळेजण, अनेक वचनी आहे ते सर्वनाम. दे म्हणजे सगळेजण, could have हे मध्ये येणारच आहे, subject plus could have plus won, तिसरं रूप V3. आणि the game म्हणजे तो गेम, तो गेम ते जिंकू शकले असते, तो खेळ ते जिंकू शकले असते. आता परत याचा अर्थ असा की ते जिंकलेले नाही आहेत आता वर्तमान काळात, पण जिंकू शकले असते जर ते अधिक चांगलं खेळले असते, असं काही असेल पुढे, ते म्हणायचं असतं पुढे जोडून त्याला. म्हणून ते गेम जिंकू शकले असते. पॉसिबिलिटी होती, त्यांच्याकडे ॲबिलिटी होती, त्यांच्याकडे क्षमता होती तो गेम जिंकण्याची. ओके. वनची तीन रूपक आहेत. विन जिंकणे, WIN, win, won, won. तिसरं रूप वन घेतलं आपण. Okay. Now next one, he could have done a better job. He could have done a better job. He हा झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता तो, could have मध्ये येणारे डन करणे, तिसरं रूप घेतलं. Do, did, done मधलं तिसरं रूप परत आपण घेतलं. अ बेटर जॉब अधिक चांगला जॉब, अधिक चांगली नोकरी किंवा अधिक चांगलं काम. हा जॉब हा अर्थ आपण काम नुसतं सुद्धा म्हणू शकतो किंवा नोकरी सुद्धा म्हणू शकतो. तर अर्थ काय झाला मग? He could have done a better job, तो अधिक चांगलं काम करू शकला असता, तो अधिक चांगलं काम करू शकला असता, तो अधिक चांगली नोकरी करू शकला असता. अर्थ असा की त्याने केलेली नाहीये, आत्ता त्याने केलेलं नाहीये तसं, पण करू शकला असता भूतकाळात, आधी कधीतरी. त्याच्याकडे ती ॲबिलिटी होती, क्षमता होती, पण त्याने केलं नाही. Okay. Now next one, we could have studied more sincerely. We could have studied more sincerely. We झाला सब्जेक्ट, अर्थ आम्ही, could have plus studied तिसरं रूप घेतलंय, मोर सिन्सिअरली, मोर म्हणजे अधिक, सिन्सिअरली म्हणजे गंभीरतेने. म्हणून we could have studied more sincerely, आपण अधिक गंभीरतेने अभ्यास करू शकलो असतो. आपण अधिक गंभीरतेने अभ्यास करू शकलो असतो. अर्थ असा की केलेला नाही आपण, त्याचे परिणाम कदाचित असे झाले असतील की मार्क खूप कमी मिळाले, पण करू शकलो असतो आपण भूतकाळात आधी, म्हणजे आपल्याकडे ती ॲबिलिटी होती, क्षमता होती, पण आपण केलं नाही. ओके. स्टडीड तिसरं रूप, पहिलं रूप आहे study, STUDY, studied, studied. दुसरं तिसरं रूप सेम आहे, इथे आपण घेतलंय तिसरं रूप.
Now next one, you could have told me the truth. You could have told me the truth. You, तू किंवा तुम्ही, सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला. Could have plus told तिसरं रूप घेतलं. मी म्हणजे मला, the truth म्हणजे सत्य. अर्थ काय झाला? तू मला सत्य सांगू शकली असतीस. मुलगा असेल किंवा पुरुष असेल तर तू मला सत्य सांगू शकला असतास. अनेक वचनी म्हणायचं असेल तर तुम्ही मला सत्य सांगू शकला असतात. पण अर्थ बेसिकली काय की तुम्ही सांगितलं नाही मला सत्य, पण तुमच्याकडे क्षमता होती की मला सत्य सांगू शकला असतात तुम्ही, पण सांगितलेलं नाही, पण सांगू शकला असतात आधी भूतकाळात. ते टोल्ड तिसरं रूप कसं? बेसिक आहे, बेस वर्ब किंवा मुख्य क्रियापद आहे TELL, tail, सांगणे. टेल, टोल्ड, टोल्ड अशी ती तीन रूपं टेलची. Okay, next one, my son could have climbed any tree when he was a child. My son could have climbed any tree when he was a child. आता इथे मी वाक्य आणखीन जोडून बनवलंय की असं तुम्ही बनवू शकता, सगळी ऍक्च्युअली वाक्य कधीही बनवू शकता. कशी ते पाहूया. माय सन, माझा मुलगा, हा झाला कर्ता, सब्जेक्ट. Could have मध्ये येणारच आहे, रचनाच ती घेतोय आपण. क्लाइम्ड V3 घेतलं, चढणे. एनी ट्री कुठच्याही झाडावर. When he was a child, जेव्हा तो मुलगा होता लहान, जेव्हा तो लहान मुलगा होता तेव्हा माझा मुलगा कुठच्याही झाडावर चढू शकला असता. जेव्हा तो लहान मुलगा होता तेव्हा माझा मुलगा कुठच्याही झाडावर चढू शकला असता. म्हणजे हे झालं भूतकाळातलं. तो लहान असताना कुठच्याही झाडावर चढू शकला असता, त्याला चढण्याची क्षमता होती लहानपणी. आता याचा अर्थ असा आहे की तो मुलगा मोठा झालेला आहे आणि आता तो झाडावर चढू शकत नाही. ती क्षमता त्याच्याकडे तो लहान असताना होती, म्हणून चढू शकला असता. म्हणून ह्या रचनेत ते वाक्य लिहायचं इंग्लिशमध्ये बोलताना. My son could have climbed any tree when he was a child. जेव्हा तो लहान होता तेव्हा तो कुठच्याही झाडावर चढू शकला असता, माझा मुलगा. Climbed V3, basic verb काय आहे? CLIMB, climb, चढणे. क्लाइम्ड ED, climbed ED, दुसरं आणि तिसरं रूप. Climb, climbed, climbed. Okay, now next one, he could have been a doctor. He could have been a doctor. He म्हणजे तो, सब्जेक्ट कर्ता झाला. Could have मध्ये घ्यायचंच आहे. बीन हे आपलं तिसरं रूप आहे. अ डॉक्टर म्हणजे डॉक्टर होऊ शकला असता. तो डॉक्टर होऊ शकला असता म्हणजेच त्याला डॉक्टर होण्याची क्षमता होती, पण तो डॉक्टर झालेला नाही असा अर्थ आहे त्याचा. पण होऊ शकला असता, त्याच्यात ती क्षमता होती, तो डॉक्टर होऊ शकला असता. ओके, आता बीनची तीन रूपं काय आहेत तर जरा वेगळी आहेत. मुख्य क्रियापद आहे त्याचं बी. टू बी म्हणजे असणे.
म्हणून आपण आत्ता म्हणतोय तो होऊ शकला असता. त्याचं V1 आहे, ह्या बी या क्रियापदाचं V1 am किंवा आर. वर्तमानकाळी ॲम किंवा आर हे झालं त्याचं V1. या बी या क्रियापदाचं V2 म्हणजे भूतकाळ आहे, वॉज किंवा वर भूतकाळी म्हणून, वॉज किंवा वर भूतकाळी आहे. V3 म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप आहे बीन, BEEN, been जे आता आपण घेतलंय तिसरं रूप, त्याचं V4 आहे BEING, ING लावलेलं नेहमी असतं चौथं रूप. आणि V5 आहे S किंवा ES लावलेलं असतं पाचवं रूप, म्हणजेच इज. बी म्हणजे असणे हे मूळ क्रियापद. V1 am किंवा आर, V2 was किंवा वर, V3 been, V4 being, V5 is. अशी बी या क्रियापदाची असणे पाच रूपं आहेत. खूप इम्पॉर्टंट वेगळं रूप आहे, लक्षात ठेवा, चांगलं आहे. आणि आता मी फक्त नुसती वाक्य वाचतेय आणि मराठी अर्थ एकदा फक्त सांगते आणि मी आज थांबते. I could have done that. मी ते करू शकले असते किंवा असतो. She could have gone to the party. ती पार्टीला जाऊ शकली असती. They could have won the game. ते खेळ जिंकू शकले असते. He could have done a better job. तो अधिक चांगलं काम किंवा अधिक चांगली नोकरी करू शकला असता. We could have studied more sincerely. आपण अधिक गंभीरतेने अभ्यास करू शकलो असतो. You could have told me the truth. तू किंवा तुम्ही मला सत्य सांगू शकला असतात. My son could have climbed any tree when he was a child. लहान असताना माझा मुलगा कुठच्याही झाडावर चढू शकला असता. He could have been a doctor. तो डॉक्टर बनू शकला असता किंवा तो डॉक्टर होऊ शकला असता. आणि आपण सगळीकडे V3 वापरली, त्यांची तिन्ही रूपं मी बोलताना सांगितली आहेत, खाली मी या व्हिडिओच्या लिहिलेली पण आहेत. असंच तुम्ही नेहमी प्रॅक्टिस करत राहा, वेगवेगळी क्रियापदं घ्या. आता ह्या रचनेत सुद्धा रचना तर बेसिक मी सांगितली आहे. सब्जेक्ट म्हणून तुम्ही कुठचंही नाऊन किंवा प्रोनाऊन, नाम किंवा सर्वनाम घ्यायचं, त्यानुसार मध्ये could have हे तर आहेच, कॉमनच आहे, तेच लिहायचंय, तीच रचना केली आहे. मराठी अर्थ मी खाली देतेच आहे, तसा लक्षात ठेवून त्यानुसार वाक्य बनवायची. पुढे V3 क्रियापदाचं तिसरं रूप, कुठचंही क्रियापद घ्या, त्याचं तिसरं रूप घ्या आणि वाक्य बनवत राहा, प्रॅक्टिस करत राहा. Practice makes a man forget हे कधी, practice makes a man perfect हे कधीही विसरू नका. आणि keep watching my videos, like, share and subscribe my channel. Thank you very much for watching this video. Bye bye.